अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय, पुणे जिल्ह्यामध्ये आंबेगाव तालुका, शिरूर तालुका, हवेली तालुका या तालुक्याच्या गावामध्ये गेले अध्यक्ष महोदय, गेल्या 8 दिवसापासून रात्री 10:30 ते 11 वाजेच्या दरम्यान त्या ठिकाणी ड्रोन फिरतात, ड्रोन. आणि 8 दिवसापासून अशा पद्धतीने या आंबेगाव तालुका, शिरूर तालुका आणि हवेली तालुक्याच्या अनेक गावामध्ये 8 दिवसापासून ड्रोन फिरतात अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, या भागामध्ये लोकांमध्ये भीतीचं वातावरण त्या निमित्तानं पसरलेलं आहे की हे ड्रोन कशासाठी येतात. त्यांनी पोलीस कमिशनरकडे सुद्धा तक्रार केली, SP कडे सुद्धा तक्रार केली की या ठिकाणी अशा पद्धतीने रात्री ड्रोन येतात.
नाव नाहीये, नाव नाहीये.
त्याच्याबद्दल तिथली या अनेक गावातील जनता भयभीत झाली आहे. त्याच्यामुळे शासनाच्या माध्यमातून याच्या बाबतीत निवेदन करावं.
ठीक आहे.